श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा मार्गशीर्ष गुरुवार व्रत. मग हे व्रत तर अगदी प्रत्येक महिलेला असते. मग या गुरुवारी आपण आपल्या घरामध्ये बघा आता व्रत आहे म्हटल्यानंतर आपण फलाहार तर करतोच. मग या गुरुवारच्या दिवशी उपवास असल्यावर आपल्याला एक जे फळ आहे ते चुकून देखील खायचे नाही. मग ते कोणते फळ आहे हेच आपण जाणून घेणार आहोत, जेणेकरून बघा ते चुकूनही ते फळ खाल्लं तर आपण जी काही पूजा करतो त्याचं फळ तर मिळणारच नाही, पण आपल्याला दुष्परिणाम जे आहेत ते नक्कीच भोगावे लागतील. तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्याचबद्दल सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा जसं श्रावण महिना पवित्र आहे तसाच मार्गशीर्ष महिना देखील आहे. मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक अगदी उत्सव असतात देवांचे. मग आता आपल्याला हे व्रत असताना कोणतं फळ खायचं नाही हे आपल्याला माहीत नाही आणि मग माहीत नसल्यावर समजा चुकून खातात, कोणीच जाणीवपूर्वक चूक करत नसतं बरं, अनावधानानं होऊन जातात. आता माहितीच नसल्यावर काय करावा मग? खरं आहे हा हा प्रश्न खरंच आणि चुकीचा नाहीच. मग त्याचसाठी बघा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता महालक्ष्मीचं हे व्रत असतं. आता महालक्ष्मीचे अनेक रूप आहेत बघा, पार्वती आहे, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, कन्या महालक्ष्मी, सावित्री असे अनेक रूप आहेत बघा. मग आता मार्गशीर्ष महिन्यात उपवास करून आपण माता लक्ष्मीची पूजा करतो, जेणेकरून माता लक्ष्मीचा आपल्या कुटुंबावर कृपा आशीर्वाद असावा, तसेच आपल्या जीवनामध्ये कोणत्याही अडचणी येऊ नयेत, माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद कायम आपल्या घरात असावा, आपल्या घराची कुटुंबाची भरभराट व्हावी असं प्रत्येक गृहिणीला वाटतं. मग मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत केलं तर बघा पहिल्या गुरुवारी या व्रताची आपण सुरुवात करतो. अगदी हे व्रत पुरुष देखील करतात, कुमारिका करतात, महिला करतात, म्हणजे कोणीही हे व्रत करतं असं काहीच नाही. मग शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. तसेच या दिवशी भगवान विष्णूंची देखील उपासना व्रत करतात. मग आता यामुळे शंखपूजेला विशेष महत्त्व आहे. या ठिकाणी बघा आता महिला बुधवारी रात्री घराची साफसफाई करून रांगोळी काढून माता लक्ष्मीचं आगमनाची वाट पाहत असतात. गुरुवारी सकाळी आपण ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे बघा. अगदी आपल्याला आपल्याकडं आहे तो प्रसाद भगवान विष्णूंना अर्पण करायचा, माता लक्ष्मीची पूजा करायची, उपवास करायचा, उपवासाचा संकल्प करायचा, मग दिवसभर उपवास करायचा, संध्याकाळी तिन्ही सांजेला व्रताची कथा, आरती, नंतर उपवास सोडला जातो. मग आता मार्गशीर्ष महिना हा आपल्या हिंदू धर्मामधील सर्वात पवित्र महिना आहे. मग या महिन्यामध्ये लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद, आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी यासाठी आपण हे व्रत जे आहे ते करतो. मग आता हे उपवास, या उपवासामध्ये म्हणजे उपवासच नाही, अख्ख्या महिन्यामध्ये मांसाहार करायचा नाही. तसेच या महिन्यामध्ये घराच्या बाहेर जाऊन देखील कुटुंबातील सदस्याने ऐकलं तर उत्तम, नाही ऐकलं तर हरकत नाही, ज्याला पाळायचे त्याने पाळा, ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न, पण पाळलं तर खूप उत्तम बघा. तसेच तामसिक पदार्थाचे श्रे सेवन जे आपल्याला बघा बुधवारपासूनच करायचे नाही. बुधवारी सकाळपासून तामसिक म्हणजे कांदा, लसूण, वांग, कोबी या भाज्या अजिबात घ्यायच्या नाहीत. तसेच आता गुरुवारी, या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला आपल्याला तर उपवास असतोच, पण कुटुंबामध्ये जर बाकीच्या व्यक्तींना जर उपवास नसेल तर त्यांना देखील हे तामसिक पदार्थ जे आहेत ते खाऊ द्यायचे नाहीत. म्हणजे थोडक्यात काय, आपण जो स्वयंपाक करू तो तामसिक म्हणजे कांदा लसूण विरहितच स्वयंपाक करायचा आपल्याला. तर गुरुवारच्या उपवासाला आपण जेव्हा सोडत असतो ना, जेव्हा आपण स्वयंपाक करणार तेव्हा गोडाधोडाचा तर आवर्जून आपला नैवेद्य असणारच आहे. मग आपल्याला कोणतीही भाजी असो, अगदी वरण असेल तरी कांदा लसूण घालायचा नाही त्याच्यामध्ये, कांदा लसूण न घालताच आपल्याला स्वयंपाक करायचा आहे गुरुवारच्या दिवशी, हे सर्वांनाच माहिती आहे. आता मांसाहार देखील अनेक असे कुटुंब आहेत की श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये देखील त्या कुटुंबामध्ये मांसाहार हा चुकून देखील करत नाहीत. अगदी श्रावण महिन्याप्रमाणे या मार्गशीर्ष महिन्याचा देखील त्यांच्याकडे नियम पाळला जातो. मग बघा आता, कारण की जर चुकूनही अशा चुका केल्या तर मग माता लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेते, हे प्रत्येकालाच माहिती आहे. मग घरावर अनेक अडचणी, दारिद्र्य, गरिबी, संकट हे चालूच होतात. मग त्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्तीनं नियम पाळणं महत्त्वाचं आहे की नाही? आणि बघा, नियम पाळल्याने कुठं ना कुठं तरी त्याचा फायदा होतोच बरं आपल्याला. मग आता त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण जे हे गुरुवारचं व्रत करणार आहोत, मग व्रत तुम्ही करा किंवा नका करू, पण नियम तर पाळू शकतात ना, चांगली गोष्ट आहे. अगदी व्रत केल्याचं पुण्यफळ मिळेल तुम्हाला. मग आता घरातील जे मसाल्याचे पदार्थ असणार आहेत, जिरे भाजीमध्ये आपण वापर करतोच, तर चुकूनही जिऱ्याचा वापर आपल्याला उपवास सोडण्याच्या वेळी करायचा नाही. कारण की बघा, मग आपण कितीही विश्वासानं श्रद्धेनं व्रत केलं तरी त्याची देखील आपल्याला काहीच फळ मिळणार नाही, माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होईल. मग आता उलट काय करायचं आहे बघा, आपल्याला स्वयंपाक करत असताना जिरे जे आहेत ती वापरायचे नाही आपल्याला जेव्हा व्रत असेल तेव्हा. तर या दिवशी बघा जिरा, कांदा, लसूण हे तीन पदार्थ जे आहेत तर हे चुकूनही आपल्याला वापरायचे नाहीत, अगदी बाजूलाच ठेवून द्यायचे आहेत. तसेच कोणत्याही वस्तू वापरून समजा उपवासाचे पदार्थ आपण बनवू शकतो, समजा कांदा लसूण तर ह्या चुकूनही आपल्याला पदार्थामध्ये वापरच करायचा नाही. आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी अनेक प्रकारचे फळं आपण खाऊ शकतो, परंतु तेलकट आणि मसालेदार पदार्थ आपल्याला खायचे नाहीत, जेणेकरून बघा आपल्याला याचा आपल्या आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो. आता कोणती फळं जी खाऊ शकतो तर बघा एक असं फळ आहे जे आपल्याला धर्मशास्त्रामध्ये उपवासाच्या दिवशी खाण्याची मनाई आहे, त्याला आपण ते खाऊ शकत नाहीत. मग आता गुरुवारी उपवास करत असताना चुकून कोणते फळ खायचे नाही तर बघा फणस. हे जरी फळ असलं तरी देखील हिंदू धर्मशास्त्रामध्ये फणस उपवासाची खातच नाहीत. अगदी कोणत्याही उपवासाला असू द्या, फणसाची कोणतीही भाजी असू द्या, म्हणजे फणस असू द्या, फणसापासून कोणताही पदार्थ बनलेला असू द्या, तो आपल्याला उपवास असेल त्या दिवशी खायचा नाही, जेणेकरून मग तुम्ही कितीही उपवास करा त्याचं फळ जे आपल्याला मिळणारच नाही. मग ह्या जी चुका आहेत ते करायच्या नाहीत. आता बघा लक्ष्मी माता देखील आपल्यावरती नाराज होईल, हे असं जर चूक केली तर आपल्या घरातून काढता पाय घेईल, गरिबी येईल, अनेक संकटांचा सामना करावा लागेल. त्यासाठी आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितलेल्या नियमांचं पालन जे आपल्याला करायचं आहे आणि चुकून देखील आपल्याकडून या चुका होऊ द्यायच्या नाहीत. तर बघा आता फणस तर आपल्याला अजिबातच खायची नाही. मी तुम्हाला म्हटलं फणसापासून बनवलेले कोणतेही पदार्थ असू द्या, आता अनेक काही वेगवेगळे पदार्थ असतात बघा, मग ते खायचे नाहीत. मग गुरुवार सोडून इतर तुम्ही कोणत्याही दिवशी फणस खाऊ शकता, परंतु गुरुवारच्या दिवशी आपल्याला हे उपवास आहे, माता लक्ष्मीचं व्रत आहे, मग आपल्याला हे फणस जे आहे ते खायचं नाही. मग तुम्ही दुसरे कोणतेही फळं जे आहेत ते खाऊ शकता, पिऊ शकता, चहा घ्या, दूध घ्या, पण फणस नको. आता त्यानंतरचं म्हणजे बघा जो व्यक्ती व्रत करत आहे तर त्या व्यक्तीने खायचंच नाही, परंतु जी व्यक्ती हे व्रत करत नाही परंतु मनोभावे लक्ष्मी मातेची सेवा करत आहे, समजा बघा आता काही अडचणीस्तव समजा व्रत करणं शक्य होत नाही, मग त्यांनी देखील फणस खाऊ नका. मग तुमची श्रद्धा आणि सेवा तर चालू आहेत ना, हरकत नाही व्रत नाही केलं तर, पण मग जे नियम आहेत ते अगदी व्रत करणाऱ्यांना जेवढे नियम आहेत ना तेवढेच तुम्ही नियम देखील पाळा. कारण की फणस खायचं नाही, घरामध्ये तामसिक पदार्थ देखील बनवू नका, मांसाहार चुकून देखील महिनाभर करू नका, या नियमाचं पालन करा. अगदी माता लक्ष्मीचा आशीर्वाद भरभरून मिळेल, कुटुंबाची प्रगती एवढी होईल की अक्षरशः तुम्हाला शेजारपाजारचे विचारतील की नेमकं काय केले बाबा की एवढी प्रगती होऊ लागली आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे, तसेच आपल्याला एक जी फळ आहे ते चुकून देखील खायचं नाही त्याबद्दल सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.